जे गव्हर्नमेंट आमचे जे काही मंत्री जातात त्यांच्यावर चर्चा करतात ते होम डिपार्टमेंट आणि बाकीचे जे त्याच्यामध्ये काम करणारे लोक आहेत तो त्याचा विचार करतील. बाकी लोकशाही आहे, मोर्चा तर काढू शकतात कुणी, शांततेने काढायला काही हरकत नाही. परंतु किती, कसा, कोणाला बरोबर घेऊन पुढे काय आहे हे सगळं जे आहे शासन त्या त्या वेळेला ठरवतं, त्या त्या वेळेला ते निर्णय घेतं.
साहेब, सुप्रिया सुळे अशा म्हणाल्यात का भुजबळ साहेबांचं कुणी कॅबिनेटमध्ये ऐकत नाही.
हे तर बरोबर, मी सगळ्याच गोष्टी माझ्या कोण ऐकणार? आणि कुठल्याही मंत्र्याच्या सगळ्या गोष्टी सगळे मंत्री कधी ऐकतच नाहीत. काही ना काहीतरी थोडेसे मतमतांतर असतातच. आणि दुसरं म्हणजे हे तर हे तीन पार्टीचं सरकार आहे आमचं. एकच गोष्ट सगळ्या पार्टीच्या सगळ्या मतदार मंत्र्यांना मान्य असणं अशक्य आहे. त्यात आणि बरं त्याच्यामध्ये माझा विषय हा अतिशय वेगळा आहे, त्याच्यामुळे हे तर बरोबर आहे, काही लोक ऐकतील, काही लोक नाही ऐकणार, काही लोक गप्प बसतील.
यामध्ये तुम्ही एकटे पडलेले वाटतायत का स्वतःला?
मला मी एकटं महसूस करत नाही, मला वाटत नाही. माझ्याबरोबर असंख्य ओबीसी आणि मागासवर्गीयाचे कोट्यावधी लोक जे आहेत या राज्यातले आणि देशातले सुद्धा मोठ्या प्रमाणावर माझ्या पाठीमागे आहेत, त्याच्यामुळे मी एकटा नाही. दुसरं, अनेक नेते सुद्धा असे आहेत किंवा आमदार आहेत ते सुद्धा माझ्या बरोबर आहेत, परंतु ते सध्या बोलत नाही आहेत. नको न बोलता सुद्धा जे आपल्याला काम करता येईल असं, किंवा त्यांचं त्यांना असं वाटतं की आपण ज्यावेळेला योग्य वेळ येईल त्यावेळेला बोलू.
साहेब
त्यामुळे मला ते एकटं आणि मला सवय एकटं लढायचं, त्याची पण काही काही काळजी करू नका.
साहेब लोकसभेच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत, त्या अनुषंगाने सर्वच पक्षांची चाचपणी सुरू आहे. यामध्ये नाशिकबाबत काय आपल्याला वाटतं की जेणेकरून मागे आपल्या घरातील उमेदवार होते किंवा आपणही स्वतः उमेदवार राहिलेला आहात नाशिकमधून, तर काय चित्र असू शकतं किंवा काय?